नमस्कार, मी अनिता, अनिता केदार रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहे Kombdi Vade. त्याकरिता मी हे 1 किलो गहू घेतलेले आहेत. ही 100 ग्राम पांढरी उडदाची डाळ घेतलेली आहे. हे धने घेतलेले आहेत, 2 टेबलस्पून किंवा 1/8 असे हे धने आहेत, म्हणजे सर्वात ह्या कपांमधला छोटा कप. आणि हे 1 चमचा मेथी घेतलेली आहे. हे सर्व आपल्याला असंच स्वच्छ निवडून फक्त गिरणीतून जाडसर थोडं दळून आणायचं आहे वड्यांकरता. अतिशय सुंदर हे वडे लागतात. जे नॉनव्हेज खात असतील ते नॉनव्हेजबरोबर खाऊ शकतात किंवा जे व्हेजिटेरियन आहेत आमच्यासारखे ते छोले, चण्याची आमटी, काळ्या वाटाण्याची आमटी कशाबरोबरही खाऊ शकतात किंवा चहाबरोबर खाल्ले तरी अतिशय सुंदर लागतात. आता हे मी पीठ चक्कीतून दळून आणून ठेवलेलं आहे, तुम्हाला मी ते दाखवते. इथे हे बघा, मी हे चक्कीतून असं थोडंसं जाडसर असं पीठ दळून आणलेलं आहे आणि मी हे 4 कप पीठ घेतलेलं आहे. आणि आता हे साधारण हलकं कोमट पाण्यात आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. त्याकरता मी इथे कोमट पाणी केलेलं आहे. आपल्याला यात भिजत घालताना आत्ता काहीच घालायचं नाही आहे, फक्त पीठ भिजवून ठेवायचं आहे. एक साधारण आता थंडी आहे म्हणजे पावसाळ्याचे दिवस आहेत, तर साधारण 8-9 तास हे भिजत ठेवावं लागणार आहे. उन्हाळ्यात 6 ते 7 तास खूप होतात. तर हे बघा, हे छान पीठ आपण भिजवून घेऊया. खूप छान ह्या पिठाचा वास येतोय, मेथी, धने. आपण याचा छान आता गोळा बनवून घेऊया. हे बघा, आपलं इथे छान पीठ मळून झालंय बघा, पातळही नाही आहे आणि घट्टही नाही आहे, असा याचा गोळा बनला पाहिजे, असं पीठ झालं पाहिजे बघा. आणि आता हे आपल्याला 8-1 तासांकरता साधारण या पातेल्यात असं झाकून ठेवायचं आहे.
हे रात्रभरात एकदम छान पीठ भिजणार आहे. साधारण याला हे बघा, हे 2 कप पाणी लागलेलं आहे, कोमट पाणी, आणि वरून आणखी एक टेबलस्पून म्हणजे 15 ml, 515 ml भिजवण्याकरता पाणी लागलं आहे 4 कप पिठासाठी. आता आपण हे 8 ते 9 तासानंतर बघूया. हे बघा, आपण हे रात्री पीठ भिजवून ठेवलं ते बघूया. बघा किती छान पीठ फुगलेलं आहे, की 8 ते 10 तास मस्त फुगलेलं आहे पीठ. त्यात आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, साधारण 0.75 टीस्पून, आणि चवीप्रमाणे गूळ घालायचं आहे साधारण 1 टीस्पून, आणि हे छान मिक्स करायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा पीठ एकदम छान झालेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया, गूळ मीठ. हे बघा पीठ छान आपलं मिक्स करून झालं आहे. हे बघा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, एक गोळा घ्यायचा आहे असा मोठ्या लिंबा एवढा, आणि या पिशवीला पण थोडं तेल लावायचं आहे आणि याच्यावर असं थापून हे बघा मस्त हा तळून घ्यायचा आहे. असे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. आता आपण तळून बघूया. इथे बघा थोडासा गोळा टाकून मी चेक करून बघितलं, तेल आपलं छान तापलंय. आता आपल्याला यात हा वडा सोडायचा आहे. यावर असं तेल उडवायचं आहे. हे बघा आपला वडा किती छान फुलतोय बघा. त्यावर असं तेल उडवायचं आहे मस्त. हे बघा मस्त आपल्याला हव्या त्या आकाराचे हव्या त्या साईजचे बनवायचे आहेत. बघा असे मी आणखी वडे बनवते. हा एकीकडे होईपर्यंत आणखी वडे मी यात सोडते. हे बघा आणखी एक वडा यात सोडते मी. हा आता काढून घेते. बघा मस्त वडा झालेला आहे. बघा हाही वडा किती छान फुगला आहे, एकदम छान आहे, खुसखुशीत, आणि मेन म्हणजे गव्हाचे अगदी हेल्दी वडे हे झालेले आहेत आपले. असेच मी आणखी वडे बनवून घेणार आहे.
हे बघा, मस्त वडे फुलत आहेत, अजिबात आणि तेलकटही होत नाही. ते तुम्ही बघू शकतात किती छान वडा आहे. हे बघा, अतिशय सुंदर असे वडे झालेले आहेत. हे तुम्ही चण्याच्या आमटीबरोबर, वाटाण्याच्या आमटीबरोबर, छोलेबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकतात किंवा चहाबरोबरही खाऊ शकतात. अतिशय सुंदर झालेले आहे. हे तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या काही प्रश्न प्रतिक्रिया असतील त्या मला जरूर कळवा आणि अशा छान छान रेसिपी बघण्याकरता तुमच्या स्क्रीनवर माझा लोगो आला असेल त्यावर क्लिक करा. धन्यवाद.